नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे आणि अजून एक गोष्ट म्हणजे फॉर्म भरणं देखील सुरू झालेलं आहे. फॉर्म कसा भरायचा हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर आता जे वेळापत्रक आहे ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर इथे बघा, तुम्हाला स्क्रीनवर प्रसिद्धीपत्रक दिसत असेल एक. तर इथे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे चार यांच्यातर्फे हे प्रसिद्धीपत्रक आलेले आहे. तर यात तुमची इथे बघा तुम्हाला दिसून जाईल टी ई टी परीक्षा म्हणजे तुमची टीचर एलिजिबिलिटी टेस्ट जी दोन हजार चोवीसची आहे तिच्याविषयी सर्व सांगितलेलं आहे यात. इथे बघा शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस. तर आता हे इथे खाली आल्यावर तुम्हाला वेळापत्रक दिसून जाईल. तर आता तुमचा जो ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी तो कधीपासून ते कधीपर्यंत असणार आहे, इथे बघा नऊ तारखेपासून तुमचा फॉर्म भरणं सुरू होणार आहे, तर तीस तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहे. ज्यांना कोणाला फॉर्म भरायचा आहे त्यांनी या दरम्यान फॉर्म पटकन भरून टाका, कारण जी शेवटची डेट आहे ती तीस तारीख असणार आहे. तर आता इथे बघा तुमचं जे हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र आहे ते कधी येणार आहे, तर इथे बघा अठ्ठावीस तारखेला तुमची ती लिंक ॲक्टिव्ह होईल आणि कधीपर्यंत ॲक्टिव्ह असणार आहे, दहा तारखेपर्यंत. म्हणजे अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस अठ्ठावीस नोव्हेंबरला तुमचं हॉल तिकीट येऊन जाईल, तुम्ही ते डाउनलोड करू शकाल. आणि ती लिंक कधीपर्यंत ॲक्टिव्ह असणार आहे म्हणजे तुम्ही ते हॉल तिकीट कधीपर्यंत डाउनलोड करू शकाल, तर दहा तारखेपर्यंत, कारण दहा तारखेला तुमची ऑलरेडी एक्झाम आहेत. तर त्यानंतर इथे बघा तुमचा जो पेपर वन आहे तो कधी होणार आहे, दहा तारखेला होणार आहे, इथे दिलेलं आहे बघा. आणि पेपर वनचा टायमिंग काय असणार आहे, साडेदहा ते एक हा तुमचा पेपर वनचा टायमिंग आहे. आणि इथे बघा खाली पेपर टूचा टायमिंग दिलेला आहे, पेपर टू पण तुमचा दहा तारखेलाच होणार आहे, त्याचा टायमिंग काय असणार आहे, दोन वाजल्यापासून ते साडेचारपर्यंत. अशा प्रकारे हा तुमचा टायमिंग असणार आहे पेपर वन आणि टू. त्यामुळे तुमचं जे काही मॅनेजमेंट आहे ते तुम्ही आत्ताच तयार करून ठेवा. तर अशा प्रकारे हे वेळापत्रक आहे, हे जे प्रसिद्धीपत्रक आहे हे तुम्हाला कसं डाउनलोड करता येईल हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, पण आधी आपण ही डिटेल माहिती बघून घेऊ. तर इथे खाली स्क्रोल केलं तर इथे तुम्हाला परत वेळापत्रक दिसेल आणि इथे तुम्हाला काही नियम दिलेले आहे, टीप दिलेले आहे. तर इथे बघा तुम्हाला ही जी सर्व माहिती आहे, परीक्षा शुल्क कसं भरायचं आहे, तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा आहे, हे तुम्हाला या वेबसाईटवर दिलेलं आहे सगळं. तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सगळं बघून घ्यायचं आहे, परीक्षा शुल्क काय असणार आहे, फॉर्म जर तुम्हाला भरायचा असेल तर तो पण तुम्हाला या वेबसाईटवरूनच भरायचा आहे. तर आता इथे बघा तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार आहे, इथे तुम्हाला दहावी बारावीचं शैक्षणिक व्यावसायिक अर्हता त्याचे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, पास नापास लागणार आहे दहावी बारावीचं, तुमचा जो काही शाळा सोडल्याचा दाखला वगैरे ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर दिव्यांगत्व म्हणजे आता जे दिव्यांग या आरक्षणातून अप्लाय करणार आहे त्यांना त्यांचं सर्टिफिकेट लागेल, जे राखीव प्रवर्गातून अप्लाय करणार आहे त्यांना ते सर्टिफिकेट लागतील, जसं की जात प्रमाणपत्र, जात पडताळणी प्रमाणपत्र.
त्यानंतर इथे बघा ओळखपत्र लागणार आहे तुम्हाला एक. आता ओळखपत्र म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, Aadhaar card, PAN card, driving licence किंवा तुमचं वोटर I D हे सगळं तुमच्याकडे पाहिजे. ते तुम्हाला तिथे अपलोड करायचे आहे ऑनलाईन फॉर्म भरताना. त्यानंतर इथे बघा इथे यात त्यांनी काय सांगितलं की तुमचा फॉर्म भरून झाल्यानंतर ते तुमच्याशी ईमेल किंवा एस एम एसशी संपर्क करणार आहे. म्हणजे तुम्हाला जी काही परीक्षेची माहिती आहे, तुमच्या हॉल तिकीटची माहिती आहे, ती सगळी तुम्हाला ईमेलवर येणार आहे आणि एस एम एस थ्रू पण येणार आहे. त्यामुळे त्यांनी यात काय सांगितलं की तुम्ही जो पण नंबर देणार आहे तिथे तो चालू नंबर द्या आणि जो पण ईमेल I D देणार आहे तो तुम्ही चालू ईमेल I D द्यायचा आहे. बंद ईमेल I D किंवा बंद फोन नंबर तुम्ही द्यायचा नाही आहे, कारण जर तसं तुम्ही केलं तर तुम्हाला या परीक्षेची सगळी इन्फॉर्मेशन भेटणारच नाही. तुमचं हॉल तिकीटची लिंक ॲक्टिव्ह झाली का नाही ते तुम्हाला समजणारच नाही, कारण सगळा कॉन्टॅक्ट ते तुम्हाला ईमेल किंवा एस एम एस थ्रूच करणार आहे. त्यामुळे तुम्ही जो पण ईमेल I D आणि फोन नंबर देणार आहे तो काळजीपूर्वक नीट द्या, जो चालू आहे तोच द्या. त्यानंतर इथे बघा चौथ्या पॉईंटमध्ये त्यांनी काय म्हटलं आहे की तुमचे जे अर्ज आहेत ते तुम्हाला फक्त ऑनलाईनच भरायचे, ऑफलाईन कोणते अर्ज तुम्हाला भरायचे नाही. आणि परीक्षा शुल्क देखील तुम्हाला भरायचे, ते कसं भरायचे इथे बघा ऑनलाईन भरू शकता, बँकिंगने भरू शकता. त्यानंतर इथे तुम्ही क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड कशाने पण तुम्ही ते भरू शकता. त्यानंतर इथे पाचव्या पॉईंटमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे, जोपर्यंत फॉर्मची लास्ट डेट असणार आहे तोपर्यंत तुम्ही परीक्षा शुल्क भरू शकता. म्हणजेच आज जर तुम्ही फॉर्म भरला, तुम्ही पैसे जर चार दिवसांनी भरले तरी चालणार आहे, पण हा जे तुम्हाला अंतिम दिनांक आहे त्याच्या आतच भरायचं आहे, त्याच्यानंतर भरता येणार नाही तुम्हाला. त्यानंतर इथे बघा सातव्या पॉईंटमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की तुमची जी काही परीक्षा होईल त्याचा निकाल घोषित केला जाईल आणि त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे ते सगळे चेक होणार आहे. तर इथे त्यांनी हे सातव्या पॉईंटमध्ये दिलेलं आहे, एकदा तुम्ही ते वाचून घ्या. त्यानंतर इथे बघा आठव्या पॉईंटमध्ये त्यांनी काय दिलेलं आहे, जर तुम्ही एकापेक्षा जास्त फॉर्म भरले, तुम्ही जर पहिला फॉर्म भरला, तुम्हाला जर वाटलं आपली यात काहीतरी चूक झाली, त्यानंतर तुम्ही दुसरा फॉर्म भरला, पण तुम्ही जर पहिला फॉर्म भरताना जर जी फी भरलेली ती फी तुम्हाला परत केली जाणार नाही. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, जो काही फॉर्म भराल तो एकदा तुम्ही नीट चेक करून घ्या आणि मगच फी भरा, कारण तुम्हाला फी परत केली जाणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही जो काही फॉर्म भराल तो नीट काळजीपूर्वक भरा. आणि जर फॉर्म भरताना तुम्हाला काही अडचण आली तर इथे बघा त्यांनी हेल्पलाईन नंबर दिलेले तीन, त्यावर तुम्हाला कॉल करायचा आहे. तुम्हाला कॉल कधी करू शकता तुम्ही तिथे, तर इथे बघा दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहापर्यंत या वेळेच्या आतच तुम्हाला कॉल करायची, त्या व्यतिरिक्त तुमचे कॉल स्वीकारणार नाही ते. आणि जर बाकीची जी माहिती आहे ती इथे बघा ही वेबसाईट दिली यावर दिलं जाईल. तर अशा प्रकारे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसचं हे वेळापत्रक आपण डिटेल बघितलं. तर आता तुम्हाला फॉर्म कसा भरायचा ते मी तुम्हाला दाखवतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचे जे ऑफिशियल वेबसाईट आहे ती तुमच्या पुढे ओपन होईल. तर आता तुम्हाला जर अप्लाय करायचं आहे तर तुम्ही काय करायचं आहे, इथे बघा तुम्हाला दिसत असेल महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस, इथे क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा मी तुम्हाला मगाशी बोललो होतो जे प्रसिद्धीपत्रक आपण बघत होतो ते तुम्हाला जर बघायचं असेल तर इथे बघा ते इथे दिलेलं आहे, यावर क्लिक करून ते प्रसिद्धीपत्रक तुम्ही बघू शकता. आणि ज्यांना ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा डायरेक्ट त्यांनी इथे क्लिक करायचे. तर त्यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा असे वरती तुम्हाला टॅब ओपन दिसतील.
त्यापैकी इथे लॉग इन टॅबवर तुम्ही क्लिक करायचे. आता तुम्ही फॉर्म भरताय, तुम्ही अर्ज करताय, त्यामुळे तुम्ही इथे पहिल्या याच्यावर क्लिक करायचे आहे, उमेदवाराची नवीन नोंदणी यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन फॉर्म नंतर तुम्ही भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमचं युजर नेम क्रिएट करायचं आहे, पासवर्ड टाकायचा आहे, तो पासवर्ड कन्फर्म करायचा आहे, इथे तुमचं नाव टाकायचं आहे, इथे वडिलांचं नाव, त्यानंतर इथे आडनाव टाकायचं आहे तुम्हाला, त्यानंतर इथे मोबाईल नंबर आणि मग इथे तुम्हाला पुढे ईमेल I D द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या आणि तुमचा फॉर्म तुम्ही भरून घ्या. तर इथे पुढे बघा तुम्हाला इथे जाहिरात दिलेली, जी जाहिरात आपण मगाशी बघितली ती परत इथे तुम्हाला दिलेली, तुम्ही इथून पण ती जाहिरात बघू शकता. तर आता तुमचं जे परीक्षा शुल्क आहे ते आपण बघूया. तर इथे बघा तुम्हाला पूर्ण परीक्षा शुल्क दिलेलं आहे. आता जे एस सी कॅटेगरीचे उमेदवार आहे त्यांच्यासाठी सातशे रुपये फी असणार आहे, जे एस टी कॅटेगरीचे उमेदवार आहे त्यांच्यासाठी पण सातशे रुपये फी असणार आहे आणि जे अपंग उमेदवार आहे त्यांच्यासाठी पण सातशेच रुपये फी असणार आहे. त्यानंतर जे इतर उमेदवार आहे इथे बघा V J A, D T A, N T B, N T C, N T D, S B C, O B C, S E B C, E W S आणि ओपन एवढ्या कॅटेगरीमध्ये जे उमेदवार येतात त्यांच्यासाठी किती फी असणार आहे, हजार रुपये. तर आता इथे बघा ही जी फी होती ही कशासाठी होती, ही जर तुम्हाला फक्त पेपर वनला अप्लाय करायचं आहे किंवा पेपर टूला अप्लाय करायचं आहे त्याच्यासाठीच ही फी होती. म्हणजे तुम्हाला जर दोघांपैकी एकाच पेपरसाठी अप्लाय करायचं आहे त्याच्यासाठी ही फी होती. पण आता काही कॅन्डिडेट जर दोघं याच्यासाठी अप्लाय करत असतील तर इथे बघा पेपर वन पेपर टू दोघांसाठी एकत्र अप्लाय करत असतील तर त्यांच्यासाठी पुढे फी दिलेली. आता जे एस सी कॅटेगरीचे उमेदवार आहे त्यांच्यासाठी इथे बघा नऊशे रुपये फी असणार आहे. जे एस टी कॅटेगरीचे त्यांच्यासाठी पण नऊशेच असणार आहे. जे अपंग उमेदवार आहे त्यांच्यासाठी पण नऊशेच असणार आहे. आणि जे इतर कॅटेगरीचे उमेदवार आहे, आपण कॅटेगरी बघितल्याच इथे तुम्हाला इथे स्क्रीनवर पण दिसत असेल, तर इथे त्यांच्यासाठी किती फी असणार आहे, बाराशे रुपये. तर अशा प्रकारे हे फीचं तुम्ही नीट स्ट्रक्चर समजून घ्यायचे. त्यानंतर इथे पुढे गेल्यावर तुम्हाला इथे वेळापत्रक दिसले आहे. बघा आपण जे मागाशी वेळापत्रक बघितलं तेच वेळापत्रक तुम्हाला इथे दिलेलं आहे. इथे पुढे बघा तुम्ही जर तुमचा पासवर्ड विसरला असेल तर इथे तुम्हाला ईमेल टाकायचा आहे, इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथे तुम्हाला तुमचा गेट पासवर्ड म्हणून पासवर्ड मिळून जाईल किंवा तुम्ही तुमचा पासवर्ड रिसीट करून टाकायचा आहे इथे, म्हणजे तुम्ही तुमचा पासवर्ड बदलून टाकायचा आहे. त्यानंतर एवढंच होतं. आता इथे पुढे तुम्हाला ते शासन निर्णय दिलेले आहे ते जर तुम्हाला बघायचे असतील तर इथे तुम्ही शोवर क्लिक करून ते बघू शकता. त्यानंतर जर तुम्हाला फॉर्म भरताना काही अडचण येत असेल, कागदपत्रासंबंधी काही अडचणी असतील तर इथे तुम्ही कॉल करायचा आहे. इथे तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेले तीन, ते पण आपण मगाशी बघितलेच. कॉलचं टायमिंग काय असणार आहे त्यांनी इथे दिलेले आहे बघा दहा ते संध्याकाळी सहा या दरम्यानच तुम्हाला कॉल करायचा आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती होती. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जे पण तुमचे मित्रमैत्रीण असतील ज्यांना या परीक्षेसाठी फॉर्म भरायचा असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि या व्हिडिओ संदर्भात काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.